तर विविध मागण्यांसाठी अंगणवाडी सेविकांचं मुंबईमधील आझाद मैदानामध्ये आंदोलन सुरू आहे. अंगणवाडी सेविकांचं जवळपास एक महिन्यापासून आंदोलन सुरूच आहे. मात्र राज्य सरकारनं दखल न घेतल्यानं अंगणवाडी सेविका आज आझाद मैदानावरती दाखल झालेल्या आहेत. तर सरकारनं जर आमचा निर्णय लवकर घेतला नाही तर ठिय्या आंदोलन करू असा इशारा त्यांनी दिलाय. दरम्यान उद्धव ठाकरे या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. ठाकरे मातोश्रीवरून आझाद मैदानाच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. दरम्यान या अंगणवाडी सेविकांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी राजू सोनवणे यांनी.
आपल्यासोबत काही सेविका आहेत. काय सांगाल, काय नेमकी मागणी आहे? पुन्हा एकदा तुमचं आंदोलन आझाद मैदानावरती होत आहे.
ओके, मी रजनी अरुण पिसाळ, पुणे जिल्ह्याची सचिव आहे. 2023 मधला जवळजवळ हा शेवटचा संप आहे. साधारण फेब्रुवारीमध्ये सुद्धा पहिला एक संप झालेला होता. कृती समितीने हा जाहीर केलेला संप आहे आणि 2000 आता शेवटच्या एंडला सुद्धा हा संप आहे. मला असं आपल्याला नमूद करू इच्छिते की हे जे भाजप सरकार आहे हे महिलांच्या संपूर्ण ज्या अडचणी आहेत म्हणा, त्यांच्या मागण्या आहेत, ह्याच्या पूर्ण दुर्लक्ष करत असतं. कारण त्यांना असं वाटतं की ह्या महिला आहेत, ह्यांना काय आपण एक थोडीशी मानधनवाढ दिली तरी ह्या खुश होतील आणि घरी बसतील, पण असं नाही. आज 3 जानेवारी आहे, सावित्रीबाई फुलेची जयंती आहे. ज्या सावित्रीबाईंनी एवढा मोठा वारसा दिलेला आहे आपल्याला शिक्षणाचा, त्याचाच आम्ही एक शिक्षणाचा पाया घेऊन आज आम्ही लहान मुलांना, कुपोषित मुलांना, गरोदर मातेला सर्वांना हे घडवीत असतो आणि एक देशाची नागरिक म्हणून देशाचा एक पिढी आम्ही एक घडवत असतो. पण हे भाजप सरकार अतिशय म्हणजे ह्या बातम्यांकडे, आमच्या ह्या मागण्यांकडे पूर्ण दुर्लक्षित आहे.
आता मोदी सरकारने जे हे केलं की प्रत्येक महिलेला 15,000 रुपये पगार मिळावा. मग आम्ही अंगणवाडीच्या महिला ज्या आहेत, आम्ही महिला नाही आहेत का? आमच्याकडे का लक्ष देत नाही? ही आमची मागणी आहे.
तुम्हाला हे योग्य वाटतं का? 1996 पासून काम करत आहे महिला ही, तिचं घर 10,000 चालेल का? हा प्रश्न सरकारला आहे. तुम्ही किमान 26,000 रुपये वेतन अंगणवाडी सेविकेला दिलंच पाहिजे.
समजा आता एक महिना पगार नाही मिळाला तर ते एक महिना त्यांच्या कुटुंबातील लोक काय खातील ना, हा देखील शासनाने विचार केला पाहिजे, अशी माझी तळतळीची त्यांना विनंती आहे.
3 दिवस जोपर्यंत आमचं हे शासन आमच्या इथं मागण्यांची दखल घेत नाही तोपर्यंत आम्ही इथं ठिय्या आंदोलन करणार आहे आणि त्यांना आमच्या या आंदोलनापुढे झुकावेच लागणार आहे.
या आंदोलनापासून आम्ही माघार घेणार नाही, जोपर्यंत सरकार आमच्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन सुरूच राहील असा इशारा या महिलांनी दिलेला पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन अनुप स्वराज, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.